शुल्लक कारणावरून दोन वाहन चालकामध्ये वाद झाला. वाद विकोपाला जाऊन हाणामारीत त्याचे रूपांतर झाले. या दरम्यान एकाने दुसऱ्याची चाकूने भोसकून निर्घृण हत्या केली. ही थरारक घटना कळमना मार्केट यार्डच्या धान्य बाजार परिसरात घडली. रवी पुनाराम वाघमारे, 31 वर्ष, राहणार चिखली, कळमना असे मृतकाचे नाव आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून आरोपी वाहन चालकाला अटक केली आहे. किशोर ज्ञानेश्वर ठाकरे, 38 वर्ष, राहणार वकीलपेठ, इमामवाडा असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. किशोर आणि रवी हे दोघेही कळमना बाजार परिसरात ट्रान्सपोर्टचे वाहन चालवतात. शनिवारी रात्री 9 वाजून 40 मिनिटाच्या सुमारास किशोर धान्य बाजाराच्या खल्ला क्रमांक 12 जवळ हमाल आणि इतर चालकासोबत बसलेला होता. या दरम्यान रवी हा सुद्धा तेथे आला. किशोरशी आधीपासूनच त्याचे पटत नव्हते, त्यामुळे तो किशोरला पाहता चिडला आणि तेथे बसण्यास मनाई केली. किशोरनेही जशास तसे उत्तर दिले. दोघेही दारूच्या नशेत असल्याने हा वाद चिघळला गेला. बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत झाले. त्याच दरम्यान रवीने छोटा चाकू काढून किशोरवर हल्ला केला. किशोरने त्याचा वार रोखत चाकू हिसकावून घेतला. त्यानंतर त्याच्यावर त्याच्याच चाकूने वार केला. रवीने तत्काळ मोठा भाऊ देवराव त्याच्या मित्रासोबत तेथे पोहोचण्यापूर्वीच किशोरने सपासप वार करून रवीला रक्ताच्या थारोळ्यात लोळवले आणि फरार झाला. देवराव घटनास्थळी पोहोचला असता रवीचा मित्र नासिर शेख याने किशोरने मारल्याची माहिती दिली. तोपर्यंत घटनेची माहिती मिळाल्याने कळमना पोलीसही घटनास्थळी पोहोचले होते. रवीला उपचारार्थ मेयो रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. पोलिसांनी देवरावच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा नोंदवत किशोरला अटक केली. रविवारी त्याला न्यायालयात हजर केले गेले.
रात्रीचे 9:50च्या आसपास यातील आरोपी जो आहे किशोर ठाकरे हा APMC market कळमनामध्ये खल्ला नंबर 12च्या समोर बसलेला होता. त्यावेळी जो मयत झालेला आहे रवी वाघमारे हा त्या ठिकाणी आला आणि "यहाँ पर क्यों बैठा है?" असं त्यांनी आरोपीला म्हटले असता त्यांच्यावरून त्यांच्यामध्ये एक क्षुल्लक कारणावरून वाद झाला आणि हातापाई होऊन रागाच्या भरात आरोपी त्याच्याजवळील चाकू काढून त्याने मृतक रवी वाघमारे याला त्यांच्यावर वार केले. त्यामुळे तो जखमी अवस्थेत पडला. नंतर त्याला मेयो हॉस्पिटल येथे भरती केली असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. वरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि सध्या गुन्ह्यामधील जो आरोपी आहे तो अटक आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.